नमस्कार मित्रांनो, भारतीय समाजात आज आरक्षण हा शब्द ऐकला की चर्चा पेटते. काहींना तो न्याय वाटतो तर काहींना तो अन्याय वाटतो. पण तुम्हाला माहिती आहे का, 1990च्या दशकात एक असा आयोग होता ज्यानं भारतीय समाज रचनेत फार मोठा बदल घडवला आणि तो म्हणजेच mandal ayog. आज आपण पाहणार आहोत त्या मंडल आयोगाचा इतिहास नेमका काय आहे, त्याचे निर्णय नेमके कोणते होते, त्यावर झालेली आंदोलनं आणि आजही तो इतका महत्त्वाचा का आहे. मंडळी, या मंडळ आयोगाची सुरुवात 1970च्या दशकात झाली. त्यावेळी भारतीय समाजात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असणारा वर्ग अर्थात OBC, other backward class यांची नेमकी स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी केंद्र सरकारनं एकदा मागास आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. 1 जानेवारी 1979 रोजी तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी हा आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतला. या आयोगाचे अध्यक्ष होते बिंदेश्वरी प्रसाद मंडल. त्यांच्याच या नावावरून mandal ayog असं या आयोगाचं नाव पडलं. या आयोगाची मुख्य उद्दिष्ट काय होती तर OBC वर्गाची ओळख करणं, त्यांना सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या अभ्यास करणं, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी नेमकं काय करता येईल या संदर्भात शिफारसी करणं. मंडल आयोगानं तब्बल 11 मोठ्या प्रमाणावरती सर्वेक्षण केली, जनगणनेचे आकडे गोळा केले, गावोगावी फेऱ्या करून माहिती गोळा केली आणि 1980 मध्ये आयोगानं सरकारला आपला अहवाल सादर केला. या अहवालामध्ये महत्त्वाच्या शिफारसी काय होत्या तर पहिली होती की OBC वर्गाला केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये 27% आरक्षण देण्यात यावं, ही सगळ्यात महत्त्वाची होती. त्यानंतर दुसरी काय होती तर अहवालात शिफारस होती दुसरी, आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या निकष जे आहेत ते ठरवलेले असावेत. तिसरी होती की SC ST सोडून उरलेल्या मागासवर्गीयांना संधी मिळावी म्हणून क्रीमी लेयर म्हणजेच आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांना वगळण्याची शिफारस यांनी केली. चौथी त्यातली शिफारस होती शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशासाठी आरक्षण लागू करणे. अहवालाने सांगितलं की OBCची लोकसंख्या देशभरामध्ये जवळपास 52% आहे आणि ते समाजात मागे राहिल्यामुळे त्यांना विशेष संधी द्यावी लागेल आणि या सगळ्या संदर्भातली त्यांनी अंमलबजावणी करण्याच्या शिफारसी केल्या. परंतु या सगळ्याच्या संदर्भात अंमलबजावणी झाली का आणि नाही झाली तर त्याचे राजकीय भूकंप नेमके कुठे कुठे झाले तर 1980 ते 1990 या काळात हा अहवाल फक्त फायलीमध्येच राहिला. पण 7 ऑगस्ट 1990 रोजी तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंह यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची घोषणा केली आणि इथून पुढे सुरू झाला भारतीय राजकारणात एक वादग्रस्त अध्याय. विद्यार्थी वर्गातून मोठ्या प्रमाणात आंदोलन निघायला लागली. काही ठिकाणी आत्मदहनासारखी टोकाची पावलं सुद्धा उचलली गेल्याच्या घटना आहेत. समर्थकांचं म्हणणं होतं की ही सामाजिक न्यायाची क्रांती आहे, तर विरोधकांचं म्हणणं होतं की हा गुणवत्तेला झालेला एक मोठा धोका आहे. आणि मग या सगळ्या संदर्भात अनेक लोक न्यायालयात गेले, न्यायालयीन लढाई सुरू झाली. मंडल आयोगाच्या निर्णयाविरोधात अनेक याचिका दाखल झाल्या. पण 1992 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा स्वानी आणि विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या ऐतिहासिक प्रकरणामध्ये 27% OBC आरक्षणाच्या मान्यतेला मान्यता देण्याचं काम केलं. तसेच क्रिमिलियर संकल्पना बंधनकारक केली. म्हणजेच काय, तर आर्थिकदृष्ट्या OBCंना आरक्षण मिळाले नाही. आज जवळपास 35 वर्षानंतरही मंडल आयोगाचा प्रभाव हा भारतीय समाजरचनेवरती, राजकारणावरती दिसून येत आहे. OBC समाज हा आज राजकीयदृष्ट्या प्रभावी घटक बनलेला आहे, पण आरक्षणाचा मुद्दा अजूनही वादग्रस्तच राहिलेला आहे. काही जण म्हणतात की तो कायमचा ठेवला पाहिजे, तर काही जण म्हणतात की तो काढून टाकला पाहिजे. आज गरजेच्या लोकांना मर्यादित स्वरूपात आरक्षण दिलं पाहिजे असं सुद्धा काहींचं मत आहे. अलीकडे अनेक राजकारण्यांनी तर जसं महाराष्ट्रात आपण बघितलं असेल तर गेल्या काही काळापासून mandal ayog पुन्हा स्थापन करावा किंवा त्याची मंजुरी करावी अशा सगळ्या संदर्भात आंदोलनं निघताना दिसत आहेत. OBC विरुद्ध इतर समाज अशी आंदोलनं रंगताना दिसत आहेत. सगळंच एकंदर पाहिलं तर भारतीय समाज व्यवस्थेमध्ये मंडल आयोगाचं स्थान हे अत्यंत महत्त्वाचं राहिलेलं आहे. मंडल आयोगाच्या शिफारसी सुद्धा सगळ्यात महत्त्वाच्या राहिलेल्या आहेत आणि म्हणूनच आज किती जरी झालं तरी भारतीय समाज व्यवस्थेमध्ये mandal ayog आणि त्यांनी जे घेतलेले क्रांतिकारक निर्णय होते ते आजही महत्त्वाचेच मानले जातात. आणि म्हणूनच की काय, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून तुम्ही पाहिलं असेल तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं मंडल यात्रा सुरू केली. सांगायचं काय आहे, राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, फडणवीस असतील, प्रत्येक व्यक्तीलाच mandal ayog असेल किंवा OBC समाज असेल, हे दोन्ही घटक महत्त्वाचे वाटतायत. आणि म्हणूनच की काय, ती मंडल यात्रा सुरू करणं असू दे किंवा केंद्रात राहुल गांधींनी मी OBCंसाठी काही करू शकलो नाही, आता बरंच काही करणार आहे असं म्हणणं असो, किंवा मग फडणवीस मी OBCंचाच नेता आहे हे सांगण्याचा प्रयत्न करणं असो, या सगळ्या गोष्टी जर कुठून सुरू होत असतील तर 52% असणारा OBC वर्ग आणि त्यांच्या भोवताली फिरणारं राजकारण या सगळ्या गोष्टींमुळेच एकंदर mandal ayog आणि त्यांच्या शिफारसी तुम्हाला माहीत पडल्या असतीलच. आणखीन याच्यावरती डिटेल बोलावं असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा. आपण या संदर्भातले आणखीन एज्युकेशनल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. बाकी तुम्हाला आणखीन काय काय माहिती आहे मंडल आयोगाबद्दल, OBCच्या आरक्षणाच्या संदर्भात तुमचं मत नेमकं काय आहे आणि एकंदर आरक्षण प्रक्रियेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं shabdvede चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पाहत रहा आपलं shabdvede चॅनल. धन्यवाद.